नमस्कार, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलवरती. Pune Pub संस्कृतीचे Hub बनत आहे का? Pune हे शहर विद्येचं माहेरघर, पण सध्या एका घटनेने Pune हादरलेलं आहे. ती घटना म्हणजे कोरेगाव पार्कमध्ये एका आलिशान चारचाकी गाडी ही दोन जणांच्या मृत्यूला कारणीभूत ठरली आहे. वास्तविक पाहता विद्येचं माहेरघर असलेलं Pune हे सध्या पब आणि ड्रग्सच्या विळख्यात सापडलेलं आहे. कोरेगाव पार्क हा पुण्यातील उच्चभ्रू वस्तीचा भाग आहे. या भागात हॉटेल्स, पब आणि डिस्कोज आहेत. हे हॉटेल्स, पब आणि डिस्को पहाटेपर्यंत चालू असतात. त्याचा त्रास इतर रहिवाशांना पण होत असतो. स्थानिक रहिवाशांनी वेळोवेळी हे प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. पब, हॉटेल्स आणि बारमध्ये तरुणाई वीकेंडला खूप गर्दी करते. वास्तविक पाहता तरुणाई दिशाहीन होत आहे का हा प्रश्न पडतो. व्यसनांचं वाढतं प्रमाण हे देशासाठी चिंताकारक ठरू शकतं. मुलं एकदा कॉलेजला जायला लागली की बऱ्याच वेळा व्यसनांच्या आहारी जातात. पालकांच्या वेळीच हे लक्षात निदर्शनास आलं नाही तर ते व्यसनांना वेळीच अटकाव घालू शकत नाहीत. एका व्यसनमुक्ती केंद्राच्या अभ्यासानुसार आजकाल 53% पेक्षा जास्त किशोरवयीन मुलं व्यसनांच्या विळख्यात सापडतात. आपलं मूल व्यसनाधीन झालं आहे की नाही हे बऱ्याच वेळा पालकांना माहीत नसतं. अमेरिकेतील पब संस्कृती ही भारतात रुजायला लागली आहे. त्याचे दुष्परिणामही आता जाणवू लागले आहेत. रात्री अपरात्री फिरणारा हा तरुण वर्ग बऱ्याच वेळा आई-वडिलांपासून दूर राहणारा असतो. त्यामुळे आई-वडिलांना माहिती नसतं की आपला मुलगा आज कुठे आहे. प्रशासनाने जर या पबवर कारवाई केली तर चुकीच्या दिशेला जाणारा युवा वर्ग हा परत दिशा असलेलं जीवन जगू शकेल, असं काही सामाजिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तरुण वर्ग जो होगा वो देखा जाएगा या मनोवृत्तीची बऱ्याच वेळा असतात आणि मग नंतर पश्चातापाची वेळ येते. पुणेसारख्या शहरात आज 69 पब आहेत. ज्या पुण्याला आपण विद्येचं माहेरघर म्हणतो त्याच पुण्याला आज एवढे पब आहेत. हा आकडा धोकादायक आहे. कित्येक युवा वर्ग या पबकडे आकर्षित होतात. याचं कारण ही तसंच असतं. जोरजोरात आवाजात लावली जाणारी गाणी, तिथला तो माहोल, अनलिमिटेड ड्रिंक्स या गोष्टींमुळे तरुण वर्ग आकर्षित होतो. पब चालकांकडून तरुणांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती केल्या जातात आणि या जाहिरातीचा परिणाम तरुणांवरती होतो आणि हा तरुण वर्ग आकर्षित होतो. एका रिपोर्टनुसार सगळ्यात जास्त अपघात शहरी भागात रात्रीच्या वेळी होतात. सुनसान रस्ते, अशा वेळी जोरात गाडी चालवण्याचा मोह आणि रस्त्यातून घडणारे अपघात. आपण विदेशी संस्कृतीच्या लवकर प्रेमात पडतो. त्याचे फायदे खूप कमी आहेत पण तोटे जास्त आहेत. बऱ्याच वेळा तरुण वर्ग हा विदेशी संस्कृती आणि चलनवलन यांच्या प्रेमात जास्त पडलेला दिसतो.
युवा वर्गाला आपल्या आयुष्याचा मार्ग प्रशस्त करता येईल यासाठी सरकारकडून वेळोवेळी प्रोत्साहन मिळाले पाहिजे. सिगारेट, दारू, तंबाखू दिसणाऱ्या जाहिराती, त्यामध्ये दिसणारे बॉलिवूडचे अभिनेते हे त्यांना आपलेसे वाटतात. मग ती स्टाईल ते स्वतः कॉपी करायला लागतात. पबची संस्कृती भारतीयांच्या मुळावर उठू नये म्हणजे झालं, नाहीतर भारताचा तरुण वर्ग पब नावाच्या जाळ्यात अडकल्या तर सहजासहजी त्याला बाहेर काढणं थोडं अवघड दिसतंय. सरकारने याविषयी थोडी जागृती करणं अपेक्षित आहे. शेवटी म्हणतात ना, टाळी एका हाताने वाजत नाही. पालकांनीही आपलं पाल्य काय करतोय, कुठे जातोय यावर लक्ष ठेवायला हवं, जेणेकरून त्यांच्या आयुष्याचा मार्ग हा प्रशस्त होईल आणि त्यांच्या मनात चांगल्या विचारांचा एक हब तयार होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.